नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुमचं माझ्या Ganesh Bazarbhav यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण hingoli जिल्ह्यातील रिअल सोयाबीनचे बाजारभाव आजचे काय आहेत ते बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खालील दिलेल्या घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला मग शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान, धन्यवाद.
पच्चीस, तीस, पचास, पचपन, ऐंशी, पंच्याऐंशी, बयालीस सौ, पाच, पच्चीस, तीस, बेचाळीस, तीस.
हा बोला ना. अहो सोयाबीनचे दोनशे पोतं.
ओके साहेब, बेचाळीस तीस. हा पाच, दस, ग्यारह, पंधरा, पंचेचाळीस, पंधरा.
तर शेतकरी मित्रांनो, आज hingoli मार्केटमध्ये सोयाबीनला जास्तीत जास्त भाव मिळत आहे चौवेचाळीसशे, चौवेचाळीसशे पन्नास, चौवेचाळीसशे पंच्याऐंशी रुपयापर्यंत आणि कमीत कमी भाव मिळत आहे त्रेचाळीसशे, त्रेचाळीसशे पन्नास रुपये. आणि सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल पंचेचाळीसशे, पंचेचाळीसशे पंधरा रुपये असा आज hingoli मार्केटमध्ये सोयाबीनला भाव चालू आहे. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान, धन्यवाद.